Shri Swami Samarth. मनाला शांत करण्याचे काही सोपे उपाय, जे की आपल्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात की ज्यामुळे आपल्या मनाची जी काही मनस्थिती असते, अत्यंत खराब मनस्थिती आपल्याली झालेली असते. आयुष्यामध्ये पुढं जाण्यासाठी आपल्याला काही अवघड निर्णय घ्यावे लागतात. अशा वेळी आपल्या मनाची अवस्था ही खूप बिकट होऊन जाते, मन अस्वस्थ होतं. अशा वेळी आपलं मन थाऱ्यावर आणण्यासाठी आपण काय केले पाहिजे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा खूप फायदा होईल. आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत राहणे हा सर्वात मोठा गुण आपल्या अंगी असावा. कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत राहणे ही आपल्या मनाची खूप मोठी ताकद आहे. परिस्थिती कशीही असली तरीही न आरडाओरडा करता अगदी शांतपणे विचार करून निर्णय घ्यावा. आणि आपण जर शांतपणे निर्णय घेतला तर आपल्या आयुष्यात ज्या काही समस्या असतील त्या आपण शांतपणे सोडवण्यास आपल्याला सोडवण्याची सवय लागते. ही खूप महत्त्वाचा आहे की शांतपणे विचार करणे. तसेच प्रत्येक गोष्टीवर आपलं नियंत्रण असलंच पाहिजे असं काही नाही, कारण की ज्यावेळी कोणतीही गोष्ट आपल्या नियंत्रणात नसते अशा वेळी घडणाऱ्या घटनेकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपण बदलू शकतो. त्यातच आपलं हित असतं. ज्या गोष्टींवर आपलं नियंत्रण नाही, आपण काहीही करू शकत नाही, त्यावेळेस अशा गोष्टीचा बद्दल आपण विचार करण्यास उगीच वेळ वाया घालवू नये. कारण काही गोष्टी अशा असतात की आपण कितीही प्रयत्न केले तरी त्या बदलत नाहीत. म्हणून अशा गोष्टींवर आपण जास्त विचार न करता आपण पुढं जायला पाहिजे. त्याच त्याच गोष्टींवर नको तितका विचार नको करायला. आपल्या मनाची ताकद हीच तर खरी आपली श्रीमंती असते. जर का तुम्हाला आनंदी राहायचं असेल किंवा इतरांपेक्षा तुम्हाला काही छान चांगला विचार करायचा असेल तर मानसिक ताणतणावांना तुम्ही कसे रे सामोरे जाता, तुमच्या ज्या काही आयुष्यातील अडचणी आहे त्या तुम्ही कशा सोडवता, यावरून आपल्या जी मनाची ताकद आहे, तुमच्या मनाची ताकद आहे ही तुम्हाला कळते आणि तुम्ही या आनंदी राहू शकता. म्हणून आपल्या मनाची ताकद ही खूप महत्त्वाची आहे. तसेच नेहमी पॉझिटिव्ह राहा. आयुष्य म्हटले की अडचणी येणारच आणि वाईट घटना तर घडणारच. अशा वेळी आपण सकारात्मक म्हणजेच पॉझिटिव्ह विचार करून वाईट गोष्टींमधून नेहमी मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
पॉझिटिव्ह विचार म्हणजेच वाईट विचारांकडे दुर्लक्ष करा असा काही होत नाही, तर वाईट गोष्टी स्वीकारून त्याच्यामधून आपण कसं बाहेर पडू शकतो, आपण त्या गोष्टीवर काय योग्य तो विचार करून निर्णय घेऊ शकतो असा होतो. आपण जर पॉझिटिव्ह विचार करून त्या गोष्टीकडे बघण्याचा विचार केला तर नक्कीच आपण ज्या काही अडचणीत असू त्यातून नक्की बाहेर पडू शकतो. तसेच भविष्यकाळ चांगला असला पाहिजे असे असेल तर जुन्या गोष्टीमध्ये आपल्याला अजिबात अडकायचं नाही. जे काही आपल्या भूतकाळात घडलं आहे त्यात कधीही अटकून राहायचं नाही. कारण बरेचदा आपल्या मनाविरुद्ध एखादी घटना घडली की आपण स्वतःला म्हणजे भरपूर त्रास करून घेतो, आदळआपट करतो, मोठमोठ्याने आरडाओरडा करतो, त्याचा मनस्ताप करून घेतो. तुम्ही असं करत असाल तर पुढच्या वेळी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की पुन्हा मनाविरुद्ध काही घटना घडली तर आधी त्याचप्रमाणे काहीही करायचं नाही, तर नवीन पद्धतीने विचार करा, म्हणजे येणारा काळ आपल्याला अडचणीचा वाटणार नाही आणि आपलं मन देखील शांत राहील. प्रत्येक वेळी विचार करताना आपण खूप नशीबवान आहोत असाच विचार केला पाहिजे, कारण परिस्थिती कितीही वाईट असली तरी अशा अवघड परिस्थितीमध्ये चांगलाच विचार करता आला पाहिजे. रात्रंदिवस विचार करताना एकच विचार करा की मी या परिस्थितीतून बाहेर पडणार आणि तुम्ही खरोखरच नशीबवान नशिबाने या गोष्टींमधून बाहेर पडाल आणि तुम्हाला खूप चांगले निर्णय घेता येईल आणि चांगल्या गोष्टी तुमच्या नशिबात घडायला सुरुवात होईल. आपलं जे ध्येय आहे, तुमचं जे ध्येय आहे ते कधीही बदलू नका. आपण ज्या कामाची सुरुवात केली आहे ते काम जर आपल्या हातून पूर्ण झालं नाही किंवा कामामध्ये काही चुका झाल्या तर घाबरून जाऊ नका. काय चुका झाल्या याबद्दल आपण त्याचा सखोल विचार केला पाहिजे आणि आपण ते काम आणखी चांगल्या पद्धतीने कसा क कसं करू शकतं या गोष्टींकडे आपण जर लक्ष दिलं, आपण जर चांगली करण्यासाठी प्रयत्न केले तर नक्कीच आपण जे काही आपलं ध्येय आहे ते पूर्ण करू शकतो. हे आपण नेहमी आपल्या ध्येयाकडं लक्ष ठेवा आणि त्यासाठी चांगले प्रयत्न करत राहणे हे सुद्धा नक्कीच तेवढंच महत्त्वाचं आहे. यश मिळणारच. कोणतेही चांगले काम घडवण्यासाठी आपल्याला काही जो वेळ आहे, काही अवधी आहे तो द्यावाच लागतो. त्यामुळे आपण जर संयमाने सगळी कामे पूर्ण करत राहिलो आणि प्रत्येक गोष्ट ही जर मार्गी लावत राहिलो तर आपल्याला यश तर हम हमखास मिळणार, कारण आपण त्यासाठी सतत प्रयत्न करणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. आयुष्यामध्ये यशामुळे कधीही आपल्याला हुरळून जाय जायचं नाही, कारण की अपयश आलं तर खचूनही जाऊ नका. बऱ्याचदा असं होतं की माणसं थोडंसं यश मिळाले की हुरळून जातात आणि अपयश आले की एकदम खचून जातात, नाराज होतात. परंतु असं न करता आपल्याला प्रत्येक गोष्टीला खंबीरपणे तोंड देता यायला पाहिजे. आयुष्यातील अडचणीत निराश होऊ नका. प्रत्येक माणसाचा एक स्वभाव असतो की आयुष्यामध्ये घडलेल्या फक्त वाईट आणि वाईटच गोष्टी एखादा माणूस आठवत राहतो आणि त्याच गोष्टींचा वाईट विचार करत बसत राहतो. त्यामुळे काय होते की नकारात्मक भावना ही वाढत जाते. आपल्या आयुष्यामध्ये असलेले दुःख आठवण्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये काय काय चांगल्या घटना घडल्या आहे, आपल्यावर प्रेम करणारी कोणती लोकं आहेत, आपली स्वप्न काय, आपली ध्येय काय, आपल्याला आयुष्यामध्ये काय करायचं आहे, या गोष्टींवर आपलं जे काही आहे सतत आपण लक्ष केंद्रित करून आपली प्रगती ही करण्याचा सतत प्रयत्न केला पाहिजे. कारण की एखाद्या व्यक्तीला तसंच आपल्या आयुष्यामध्ये करणं म्हणजेच त्या व्यक्तीने केलेल्या सगळ्या चुका विसरून जाणे असंही होत नाही.
एखाद्या व्यक्तीला माफ करणं.
ज तर आपण त्या व्यक्तीने आपल्याला दिलेला त्रास मनातून काढायचा असेल तर इतरांना आपल्याला माफ हे करावंच लागतं. त्याशिवाय माणसाला पुढे जाता येत नाही. पण याचा अर्थ असा होत नाही की आपण त्या गोष्ट ज्या समोरच्याने आपल्याला दिलेला त्रास आपण विसरून जायचा, तर आपण त्यामध्ये नवीन काही एखादा अनुभव घ्यायचा, चुकांमधून आपल्याला सुधारून आयुष्यामध्ये पुढं कसं जायचं याचा आपल्याला विचार करायचा. सतत आयुष्यामध्ये घडलेल्या वाईट गोष्टींचा विचार आपल्याला करत बसायचा नाही, तर आपल्या आयुष्यामध्ये काय काय चांगल्या काय काय चांगल्या गोष्टी घडल्या याचा आपण सतत विचार करायचा. कारण आपण जर त्याच तेच विचार करत राहिलो तर आयुष्यात कधीही पुढे जाणार नाही. आपल्याला नेहमी स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करायचे, पॉझिटिव्हिटी विचार सतत करत राहायचे, नेहमी आपल्या कामाचाच आपण विचार करायचा. कामात आपण कामात व्यस्त राहिलो की आपल्याला कोणतेही वाईट विचार आपल्या मनात येत नाही आणि आपलं आपल्या कामामध्ये आपण लक्ष केंद्रित केलं तर आपलं जे काही काम आपण करतो आहे, जे काही आपलं ध्येय आहे ते नक्कीच पूर्ण होतो. तर तुम्हाला आयुष्यामध्ये शांतता हवी असेल तर ही जी मी माहिती सांगितली ही तुम्हाला कशी वाटली? ही जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.